देशात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या घटनेला आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरतर्फे आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई प्रवीण पवार यांनी उपस्थितांना संबोधन करत आणीबाणीच्या काळातील घटना, लोकशाहीवर झालेला हल्ला आणि काँग्रेस सरकारच्या दडपशाही कारवायांवर प्रकाश टाकला. डॉक्टर भारतीताई पवार यांनी सांगितले की 25 जून 1975 हा दिवस भारतीय लोकशाहीसाठी काळा दिवस होता. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी स्वतःच्या राजकीय हितासाठी संपूर्ण देशात आणीबाणी लागू केली. विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आले, प्रसारमाध्यमांवर सेन्सॉरशिप लादली गेली आणि नागरिकांचे मूलभूत हक्क काढून घेण्यात आले. पत्रकार परिषदेत उघड केलेले मुद्दे: इंदिरा गांधींची निवडणूक न्यायालयाने अवैध ठरवल्यानंतर त्यांनी आणीबाणी लादली. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांना अटक. 26 जून रोजी सकाळी प्रसारमाध्यमांवर बंदी, वीज पुरवठा खंडित करून वर्तमानपत्र छापण्यास मज्जाव, संसद व कायदा प्रक्रिया बाजूला ठेवून सत्तेचा गैरवापर. भाजपचा आरोप, आणीबाणी ही काँग्रेसच्या हुकुमशाही वृत्तीचे उदाहरण. या पत्रकार परिषदेत भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आणीबाणी हा फक्त एक काळ नव्हता, तर तो काँग्रेसच्या हुकुमशाहीच्या वृत्तीचा कळस होता. सरकारविरोधी आवाज दाबण्यासाठी कायदे बदलण्यात आले.
हा इतिहास वाचलाच पाहिजे, कारण आज जे लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात आणि जे राहुल गांधी परदेशात जाऊन भारताची बदनाम करणारं वक्तव्य करतात, ते मात्र आणीबाणीवर कधीच बोलत नाही. मिसाईलच्या आधारावर लोकांना मिसाईल बळजबरीने कोंडून नेलं, कोंडून ठेवलं, अत्याचार केले, महिलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही. आणि हे कुठलं युद्ध नाही किंवा परकीय आक्रमण नाही किंवा अंतर्गत वाद नाही, तरी सुद्धा आणीबाणी लागू केली इंदिरा गांधी. आणि फक्त आणि फक्त एका व्यक्तीच्या सत्तेच्या लालसेपोटी पूर्ण देशाला बेफिस झालं, पूर्ण देशातल्या जनतेचे मूलभूत हक्क हिरावले. आमचा प्रश्न असा अधिकारच नव्हता कोणाला. म्हणून ही संविधानाची हत्या आहे, लोकशाहीची हत्या आहे, हा काळा काळा दिवस आहे. आणि याचं उत्तर दिलंच पाहिजे. याच्यावरून राजकारण नाही, जे खरं आहे तेच बोलत. आणि आज आम्ही विचार करतो की ही लोकशाहीची जननी आहे. आणि हे पंतप्रधान सांगतात की आमची भारतभूमी आहे, ही आता नाही, हजारो वर्षांपूर्वीची परंपरा आहे आमच्या लोकशाही. इथे मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, परंतु ते दडपण्याचं काम केलं. मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणत असताना आमच्यावर जाणीवपूर्वक अशा प्रकारचे चुकीचे मिसा ऍक्टच्या अंतर्गत जनतेच्या हिंदू भक्तांना चिरडलं आणि आजही काँग्रेस त्याच मानसिकतेत आहे. स्वतःच्या खुर्चीसाठी तेव्हा आणीबाणी लावली होती. कोर्टाला सुद्धा त्यांच्या न्यायपालिकेच्या भूमिकेतना बाहेर ठेवलं आणि आज सुद्धा सत्ता गेली की मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करतात, काहीतरी गडबडी, काहीतरी घोटाळा. आणि यांची सत्ता आली काँग्रेसची की म्हणतात नाही, नाही जनतेचा आदेश आहे, जनतेचा हा आमच्यावरचं प्रेम. मग याचाही त्यांनी उत्तर द्यावं की त्या 21 कालखंडामध्ये, त्या काळा कालखंडामध्ये मग आता ही तोडफोड कोणी केली याचा उत्तर द्या. आणि अशा पद्धतीचा तुम्हाला अधिकार आहे का देशाला वेठीस धरायचं? फक्त तुमची खासदारकीची सीट हरली, तुमचं पंतप्रधान पद गेलं, तर पाठोपाठ तुम्ही राष्ट्रपतींना दडपणात आणून तुम्ही आणीबाणी लावणार. काँग्रेसने याचं उत्तर द्यावं. न घाबरता याला राजकारण होऊच नाही. हे लोकांनी भोगलेलं आहे. आज आम्ही त्या लोकांना नमन करतो ज्यांनी या देशाची लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलंय. माननीय राजनाथजींनी तर सांगितलं, त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं, अंत्यविधीला, अंत्यदर्शनाला सुद्धा आईच्या जाऊ दिलं नाही. हे स्वतः माननीय राजनाथजींनी सांगितलं. कितीतरी आमचे नेते त्यावेळेस लालकृष्ण अडवाणी, मुंडे साहेब, सगळे म्हणजे कितीतरी आमचे सर्व नेते आणि अनेक दिग्गज असे आणि सगळेच कार्यकर्ते म्हणजे लाखो या देशाला जेलमध्ये टाकलं होतं. मिसा ॲक्ट अशा पद्धतीने कधीच भारताने पाहिलं नाही आणि अशा पद्धतीने कधी आणीबाणी लागत नसते. आणीबाणी लागण्यासाठी 352 कलमामध्ये काही तरतुदी आहे, परंतु त्या तरतुदींचा गैरवापर केला हा आमचा स्पष्ट आरोप आहे. कायद्याने बोला, कायद्याचं बोला, कायदा समजत असेल तर बोला, असं आमचं थेट आव्हान आहे.
50 वर्षानंतर आपण आज आणीबाणीवर बोलताय, मात्र.